संस्कार झाले आणि त्या पारमार्थिक संस्काराच्या माध्यमातून मोठे बाबा, नथुसिंग बाबा, मधुकर शिंपी आणि सर्वच गुरुजन यांच्या माध्यमातून ते विचार ते ऐकून होते. ज्ञानेश्वर माऊली परदेश हे आळंदीला आलेत. माझ्या माहितीप्रमाणे ऐंशी ऐंशी साली ना माऊली, शहात्तर ते ऐंशी या कालावधीमध्ये संपूर्ण आपलं वारकरी शिक्षण संस्थेचा अभ्यासक्रम पूर्ण करून त्याच विचाराच्या माध्यमातून आपलं जीवन व्यतीत करत करत गुरुजनांनी जे शिकवलं त्याचाच अंगीकार करून तेच अनुकरण, तेच अनुसरण आपल्या जीवनामध्ये माऊली करत आहे. आणि माऊलीने अनेक सांप्रदायिक कार्यासाठी फार मोठं योगदान आहे. आपल्याला माहीत आहे की ज्ञानेश्वर माऊली यांच्या माध्यमातून अनेक आश्रम, गोशाळा, पंढरपूर सारख्या तीर्थक्षेत्रामध्ये मोठा आश्रम निर्माण करून चातुर्मासामध्ये माऊलींच्या या आश्रमात अनेक विद्यार्थ्यांना, चातुर्मासीय लोकांना फार मोठ्या प्रमाणामध्ये अन्नदान, मधुकरीचं वाटप माऊली जीवनभर करत आलेले आहेत. माऊलीचं जीवन अतिशय निरपेक्ष महाराज. कधी कुठे गेलेत आणि कीर्तनाच्या माध्यमातून पैसे मागितलेत, पैसे नसतील तरी देखील माऊली त्या गावाला, त्या व्यक्तीला कधी काही न म्हणता, अरे बाबा तुम्ही हे करतात हेच फार मोठं आहे, अशा भूमिका ठेवत माऊली आपलं जीवन आपल्या गुरुजनांच्या माध्यमातून व्यतीत करत आहे. आणि म्हणून त्या पुरस्कारासाठी डॉक्टर रामकृष्ण महाराज लवितकर यांनीच ठरवलं की ह्या वर्षी तो पुरस्कार हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर माऊली बेलदारवाडीकर यांना तो द्यावा आणि त्या पुरस्कारासाठी माऊली या ठिकाणी उपस्थित आहेत. तेव्हा हा पुरस्कार माऊलींना परमपूज्य गुरुदेव शांती ब्रह्म मारुती महाराज यांच्याच करकमलाद्वारे या ठिकाणी समर्पित होत आहे. तो पुरस्कार माऊलींनी आशीर्वाद म्हणून स्वीकारावा. मोठे बाबांचा हा पुरस्कार. थांबा थांबा, पहिले फेटा बांधू देत, फेटा बांधू देत. आणि पुरस्कार या कार्यक्रमाचा समारोप होईपर्यंत कोणी काही फेटे काढायचे नाहीत आणि कोणी उठायचं नाही जागेवरून.
या कार्यक्रमासाठी डॉक्टर रामकृष्ण महाराज लवितकर उपस्थित नाही, पण त्यांचे जावई जाधव हे आलेले आहेत, त्यांना देखील धन्यवाद. या कार्यक्रमासाठी आपण सर्वच गुरुबंधू, सर्व आजी माजी विद्यार्थी, आमचे श्याम महाराज आहेत, खूप जण आलेले आहेत. सगळ्यांचा नावाचा उल्लेख करणं म्हणजे काही नावं राहून जातील म्हणून सगळ्यांचा नावाचा उल्लेख करत नाही. शब्दसुमनांनी आपल्याला सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देतो. खरं तर या पुरस्काराचा गौरवपत्राचं देखील वाचन व्हायला पाहिजे, पण वेळ फार कमी आहे. तुम्हाला नाही मला जास्त भूक लागलेली आहे, त्यामुळे भास्कर महाराजांना मी विनंती करेन की ते गौरवपत्र वाचून तुम्ही आम्हाला काहीतरी संदेश पाठवा. त्याचबरोबर माऊली ज्ञानेश्वर माऊली बेलदारवाडीकर यांना देखील विनंती केली की त्यांनी देखील तो पुरस्कार वाचल्यानंतर जर काही चूक असेल तर क्षमा करायची आणि बरोबर असेल त्याचा आनंदाने स्वीकार करून आम्हाला त्याचं प्रत्युत्तर द्यायचं आहे. हा सन्मान झाल्यानंतर या पुरस्काराला उत्तर देतील परमपूज्य भास्कर महाराज शिंदे. आणि त्याचबरोबर दोन मिनिटं माऊली, तुमच्या पुरस्काराचं उत्तर तुम्हाला द्यायचे माऊली. नाही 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 बाबा, तसं मला मी का हट्टाने मागतो माहिती आहे का, मी आणि भास्कर महाराज एकत्र राहिलोय आणि म्हणून मी भास्कर महाराजांना विनंती करेन यांनी इकडे यावं आणि त्यांनी पुरस्काराला उत्तर द्यायचं आहे. आता पहिले सन्मान, पूजन, आशीर्वाद ज्ञानेश्वर माऊली बेलदारवाडीकर मोठे बाबांचा नावाचा पुरस्कार ते स्वीकारत आहे. गुरुदेव शांती ब्रह्म मारुती महाराज तो पुरस्कार आशीर्वाद रूपाने बेलदारवाडीकर माऊली यांना देत आहे. या पुरस्काराप्रसंगी अजितजी वडगावकर, भास्कर महाराज, चंदिले नाना, आत्माराम बाबा, तुकाराम बाबा, दत्तात्रय महाराज ढवळे, पुंडलिक महाराज, सर्वच मंडळी आणि खाली बसले सगळे गुरुजन उपस्थित. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, सद्गुरु जोग महाराज की जय.
पुरस्काराचं स्वरूप आहे पूर्ण पोशाख फेट्यासह, त्याचबरोबर गौरवपत्र, स्मृतिचिन्ह आणि रुपये पंचवीस हजार. तो दरवर्षी एकावन्न हजार असायचा. ते व्यक्ती आजारी असल्यामुळे कदाचित ती रक्कम आली तर मी परत माऊलींना वीस हजार चौदा हजार पाठवणार आहे आली तर. आणि या कार्यक्रमासाठी आपण सगळेजण उपस्थित आहात त्याबद्दल धन्यवाद. हरिभक्त परायण परमपूज्य भास्कर महाराज यांना विनंती की त्यांनी या पुरस्काराला उत्तर देण्याच्या अगोदर वारकरी शिक्षण संस्थेचे सेक्रेटरी हे आपलं मनोगत अभिव्यक्त करतील.
रामकृष्ण हरी. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आद्यत्रय जननी देवांचे. मी काल बोललोय, आपले हा सोहळा जे तन्मन धनाने सेवा करतात असे माझे परमस्नेही नरहरी महाराज चौधरी, आता ते नृसिंहाचेच अवतार आहे, हिरण्यकश्यपला मारणारे, तर त्यांचा सत्कार गुरुवर बाबा शास्त्री बाबा हे करतील. तदनंतर पुढचं सर्व सूत्र आमचे नरहरी महाराज स्वीकारतील. त्यांचा स्वीकार करा, जा उठा, कारण ते सत्कार घेत नाही. ऐका हो, बसून आहे मुलं, खाली जाऊ नका बरं का. एकही जर मुलगा खाली गेला तर विचार करा. इथून सांगितल्याशिवाय तुम्ही सुद्धा ऐका रे, इथून सूचना मिळाल्याशिवाय खाली जायचं नाही. जेवण रोज करता तुम्ही. दुसरी सूचना अशी, तर एक आता मध्ये गोविंदगिरीजी महाराज स्वामींनी एक मोठा कार्यक्रम केला होता. त्या कार्यक्रमाला बरीच मंडळी हजर होती, मी पण हजर होतो. तर तिथे देखील एक तारखेला संत ज्ञानेश्वर महाराज पुरस्कार हा राज्यपालांच्या हस्ते मिळाला होता. तर राज्यपाल श्री आचार्य देवव्रत आणि त्याचं स्वरूप होतं एक लाख पंचवीस हजार रुपये. तर बाबाने बाबाला तो पुरस्कार मिळाला गुरुवर्य शांतिब्रह्म बाबांना, पण त्यांनी ते सर्व पैसे वारकरी शिक्षण संस्थेला दिलेले आहेत. बरं का, सहसा परीक्षेच्या याच्यामध्ये ते पैसे टाकले जातील. बाबांना आतापर्यंत जे जे पैसे मिळाले ते ते बाबांनी सर्व संस्थेला समर्पित केलेले. आता देखील भास्कर महाराजांनी ही जी रक्कम त्यांना मिळाली ती सुद्धा त्यांनी समर्पित केलेली आहे. संस्थेच्या वतीने अध्यक्ष, विश्वस्त, शिक्षक यांच्या वतीने त्यांचे ऋण व्यक्त करतो. बाबांच्या आणि भास्कर महाराजांच्या चरणी आम्ही मस्तक ठेवतो. शुभम भवतु.
आणि बघा, संध्याकाळी पाच ते सात, पाच ते सात संस्थेत बाबांच्या वतीने, म्हणजे बाबांची पुण्यतिथी आपण एक दिवस साजरी करतो, तर पाच ते सात आपण नाव सांगत नाही, पण ज्यांना पुरस्कार मिळाला आहे बेलदारवाडीकर माऊली, त्यांची सेवा आहे पाच ते सात पुण्यतिथी निमित्ताने नवीन संस्थेत.
कोणीही उठायचं नाही. मी आता बाबांना भेटलो, बाबा म्हणले भास्कर महाराज या प्र-, पुरस्काराला उत्तर देतील. मी भास्कर महाराज दोनच मिनिटं, दोन मिनिटं इकडे आणू माईक. भास्कर बाबा या, भास्कर बाबा तो शिवाय मग उठणार नाही, कार्यक्रम होणार नाही. या या या.
मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्षो मंगलायतनो हरिः. परमपूज्य गुरुवर्य वैकुंठवासी मोठे बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त चालू असलेला हा सोहळा आणि त्या सोहळ्याच्या शेवटच्या दिवशी बाबांची सेवा झाली आणि सेवेच्या नंतर काही पुरस्काराचं वितरण झालं. खरं तर एक पुरस्कार दिला तो योग्य व्यक्तीला दिला, परंतु मला का पुरस्कार दिला हे मात्र मला समजत नाही. पण असू द्या, इथून पुढे मात्र पुरस्कार देताना योग्य प्रकारच्या व्यक्तीची त्याने निवड करावी ही त्यांना मी विनंती करतो. खरं तर पुरस्कार घेण्याची पात्रता माझ्या अंगी आहे की नाही हे पण मला माहीत नाही. त्यांच्या नावाचा पुरस्कार आणि तो बाबांच्या हस्ते मला मिळाला, याच्यामध्ये आनंद आहे. पुरस्कार दिल्याबद्दल मी या समितीचा धन्यवाद व्यक्त करतो आणि मी या ठिकाणी उशीर झाल्यामुळे थांबतो. धन्यवाद.
रामकृष्ण हरी. बाबांनी काही मनोगत अभिव्यक्त केलं. कधी कधी तुझी या नामाचा महिमा तुझं न कळे मेघश्यामा. बाबा तुमचा अधिकार तुम्हाला कसा कळणार ना? तो अधिकार आम्हाला कळाला म्हणून तो निवड आपली झालेली आहे, त्यामुळे तो योग्यच निवड आहे.
आणि तुम्ही सांगता त्याच पद्धतीने पुढेही योग्य निवड होईल, आपण त्याबद्दल मनामध्ये शंका आणू नये. यानंतर परमपूज्य हरिभक्त परायण ज्ञानेश्वर माऊली बेलदारवाडीकर यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत अभिव्यक्त करायचं आहे. बाबा माऊलींचं मनोगत अभिव्यक्त झाल्यानंतर मी आत्ता सगळ्यांना विनंती करतो की खाली प्रसाद घेतल्याशिवाय कोणीही या प्रांगणामधून बाहेर जायचं नाही. जेवढी माणसं बसतील तेवढी माणसं व्यवस्थित बसायचं. त्यांना वाढण्याची जबाबदारी वारकरी शिक्षण संस्थेचं दुसरं वर्ष ही वाढण्याची जबाबदारी आहे, शेवटपर्यंत वाढायचं आहे. आणि जी माणसं बसली नसतील त्यांनी थांबायचे. पहिली पंगत झाल्यानं दुसरी पंगत होईल. आणि या पंक्तीसाठी आमचे अंमळनेर तालुक्यातील मांडळ मुळी या गावाची सर्वच मंडळी मोठ्या आनंदाने मांडे भोजन आपल्यासाठी ज्ञानोबारायांना, मुक्ताबाईंना, जोग महाराजांना आणि मोठ्या बाबांना नैवेद्य म्हणून घेऊन आलेले, त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. आणि यानंतर हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर माऊली बेलदारवाडीकर हे आपलं मनोगत अभिव्यक्त करतील.
जय हरी मंडळी. जरा जोरात बोला ना, जय हरी, जरा बरं वाटतं. जय हरी म्हणल्यानंतर सर्व आपले जवळचेच माणसं आहेत, आपल्या ओळखीचेच माणसं आहेत, हा त्याच्यातला परिचय वाटत असतो असं वाटतं. गुरु ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांच्या. जरा बोलणं थांबवलं तर बरं वाटेल, एक मिनिटासाठी बोलणं थांबवलं तर बरं वाटेल.
गॅलरीतली माणसं बोलू नका, विद्यार्थी मंडळी.
गुरुवर्य शांती ब्रह्म हृदयस्थ मारुती बाबा कुरेकर, गुरुवर्य शास्त्री महाराज, सर्व मंचावर बसलेले माझे गुरुबंधू, ज्येष्ठ श्रेष्ठ, समोर बसलेले सर्व गुरुबंधू, प्रत्येक विभागातून आलेले सर्वांना वंदन करतो. स्वानंद सुखनिवासी जोग महाराज यांच्या संस्थेमध्ये ज्यांनी खूप मोठी सेवा केली, संपूर्ण जीवन ज्यांनी संस्थेसाठी समर्पण केलं, संस्था आणि मोठे बाबांचं जीवन हे एकरूप होतं, वेगळं नव्हतं, असे मोठे बाबा यांच्या पंधराव्या पुण्यस्मरणानिमित्ताने सर्व जमा झालेले या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माता भगिनी, तरुण वृद्ध बालगोपाल आणि सर्व गुरुबंधू, ज्येष्ठ श्रेष्ठ कीर्तनकार, प्रवचनकार, रामायणाचार्य, भागवताचार्य, गायक, वादक, सर्व गुणीजन मंडळी, आज हा जो पुरस्कार मोठे बाबांच्या नावाने मला या ठिकाणी दिला, तो पुरस्कार माझा नसून, तो सन्मान माझा नसून, तो संपूर्ण खानदेशाचा आणि वारकरी शिक्षण संस्थेचा आहे. याच्यात माझं काही नाही. जे कार्य माझ्या हातून झालं असेल त्याला फक्त मी एक निमित्त मात्र आहे. याला सहकार्य करणारे सर्व माझ्या पाठीमागं की जे दिसत नाही पण ते पाठीमागं राहून खूप सहकार्य करतात आणि हाक मारली की होकारा देतात. तर अशी सर्व माझ्या पाठीमागे उभी असलेली मंडळी, तर त्यांचा हा सन्मान आहे. खरं म्हणजे भिंतीला रंग दिला जातो, भिंतीला सर्व चित्र वगैरे काढलं जातं, पण भिंत ज्याच्या आधारावर उभी राहते तो पाया मात्र खाली राहतो. त्याला कोणी प्लास्टर करत नाही, कोणी त्याला रंग देत नाही, त्याचं नाव कोणी काढत नाही, पण भिंत मात्र रंगवल्याशिवाय राहत नाही. तसं मी एक भिंत आहे, मला तुम्ही रंग देतायत, माझा सन्मान करतायत, पण मला घडवणारा जो पाया आहे ते मोठे बाबा, ते आमचे सर्व मारुती बाबा कुरेकर, नथुसिंग बाबा, त्याचप्रमाणे मधुकर बाबा शिंपी, त्याचप्रमाणे विठ्ठल महाराज घुले, पांडुरंग महाराज वैद्य, निकम बाबा, ही सर्व मंडळी आणि भाऊसाहेब महाराज वरुलीकर, वैकुंठवासी भाऊसाहेब महाराज, ही सर्व मंडळी हे आम्हाला घडवणारे. नाही तर तिसरीचा मुलगा पहिल्यांदा तर बाबांनी सांगितलं होतं, भाऊ तुला घेता येणार नाही, आमच्या संस्थेचा नियम आहे सातवी पास पाहिजे. म्हणलं बाबा मी तिसरी पास आहे, परिस्थितीमुळे शिकू शकलो नाही.
मला घ्या, माझा स्वीकार करा. माझ्या डोळ्यात अश्रू पाहिले आणि माझा स्वीकार केला. आणि खरं म्हणजे त्यांनी नुसता स्वीकार केला नाही, तर त्याच वेळेला मायेचा हात माझ्या डोक्यावरून फिरवला आणि त्या मायेच्या हातामुळेच मी आज एवढा काहीतरी कार्यकर्ता झालो आणि त्यांच्यामुळेच मी वाढलो, बाकी काहीच नाही. म्हणून वारकरी शिक्षण संस्था जर कधी राहिली नसती तर माझ्या बकऱ्या कधी सुटल्या नसत्या. वारकरी शिक्षण संस्था राहिली नसती तर माझं गाई चारणं कधीच थांबलं नसतं. लोकांनी मला कधी बांधावर उभं केलेलं राहू दिलं नसतं. पण आज लोक आवडीनं बोलवतात आणि त्यांच्यामध्ये उभं करतात, दोन शब्द वेडीवाकडे बोलायला लावतात आणि गुरुवांच्या कृपेने दोन शब्द वेडीवाकडे बोलतो, ते लोकांना आवडतात आणि त्याच्यामुळे लोक त्यांच्यामध्ये मला उभं करतात. परंतु ही जी योग्यता प्राप्त करून दिली तर ती सर्व गुरुवर्य सर्व मंडळी यांनी आणि वारकरी शिक्षण संस्था जोग महाराज यांनी खरं म्हणजे या ठिकाणी उभं केलेलं आहे. म्हणून हा जो सन्मान आहे हा सन्मान माझा नसून तो त्यांचाच आहे. खरं म्हणजे आई कपडे घालते आणि मुलाला मस्तपैकी पाहून तृप्त होते, तशी सर्व गुरु म्हणजे गुरुवर्य माझी आई आहे, त्यांनी मला कपडा घातलेला आहे आणि माझं कौतुक त्यांनी त्यांच्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे आणि त्याच्यात त्यांना आनंद वाटतोय. म्हणून आत्ताचा जो पुरस्कार आहे खरं म्हणजे पवित्र व्यक्तीच्या नावाने, की ज्यांनी आपल्या जीवनामध्ये कुठलाही कलंक लागू दिला नाही. जसे कपडे स्वच्छ तसं अंतःकरण स्वच्छ, असे मोठे बाबा. तर त्यांनी कुठल्याही प्रकारचा कुठल्याही प्रकारचा कलंक लागूच दिला नाही. त्यांच्या नावाचा हा पुरस्कार आहे आणि ज्यांच्या हातून दिला तर ते देखील अतिशय पवित्र व्यक्तिमत्व, मोठे बाबा आणि मारुती बाबा एकच, फक्त दोन आहेत दिसायला पण असायला एकच आहे. जे समर्पण मोठे बाबांचं तेच समर्पण मारुती बाबा कुरेकरांचं. आणि अशा पवित्र हातातून हा सत्कार हा सन्मान खरं म्हणजे मी या सन्मानाला योग्य नाही, जरी भास्कर महाराजांनी सांगितलं तरी पण मी या सन्मानाला योग्य नाही, पण पवित्र हातांना वाटलं की या अपवित्रालाही आपण पवित्र करावं, म्हणून त्यांनी या अपवित्राला पवित्र करण्यासाठी त्यांनी आणि हा सन्मान मला दिलेला आहे. त्याच्यामध्ये जी काही रक्कम असेल ती रक्कम संस्थेची आहे, माझी नाही, म्हणून ती संस्थेनं घ्यावी आणि संस्थेच्या कामासाठी ती वापरावी. कदाचित माझी जे ट्रस्टी लोक आलेले असतील या ठिकाणी तर त्यांना वाटेल की जो सन्मान पद्मभूषण डॉक्टर विखे पाटील यांना यांनी सन्मान केलं म्हणजे त्यांच्या नावाचा संत सेवा पुरस्कार तो मला दिल्यानंतर मी ते पैसे जसे लगेच ट्रस्टीला देऊन टाकले, तर त्याप्रमाणे त्यांना असं वाटलं असेल की आजची ही रक्कम आमच्या ताब्यात येईल, तर ही रक्कम खरी म्हणजे संस्थेची आहे, म्हणून मी फक्त हात लावला, पण त्याच्यात किती आहेत आणि कशा नोट्या आहेत त्या पाहणार नाही, ती फक्त संस्थाच पाहिजे, म्हणून ते संस्थेला जाते. पण ट्रस्टीने नाराज होऊ नये, ट्रस्टीला देखील म्हणजे पंढरपूरची जी आमची ट्रस्टी आहेत त्यांनी देखील नाराज होऊ नये, त्यांना देखील एकावन्न हजार रुपये दुसरी दिली बरं का. तेव्हा माझे गोशाळेचे माझे पंढरपूरचे ट्रस्टी आणि सर्व ट्रस्टी मंडळी या ठिकाणी आलेले आहेत, तर ती सर्व मंडळी माझ्या पाठीमागे उभी राहते आणि खानदेशामध्ये सर्व प्रेम करणारे एकही गाव असं नाही की त्यांनी माझा शब्द नाकारला, असं एकही गाव नाही. आणि त्याच्यामुळे आज सर्व हरिभक्त परायण आमच्या खानदेशातले त्यांनी खूप खूप सहकार्य आणि शताब्दीला केलं. मोठे बाबा आपलं जोग महाराजांच्या शताब्दीलाही केलं आणि वारकरी शिक्षण संस्थेच्या शताब्दीसाठी देखील फार मोठं सहकार्य सर्व खानदेशातल्या भाविकांनी, खानदेशातल्या कीर्तनकारांनी आणि खानदेशातल्या गुणीजनांनी सहकार्य केलं. फक्त मी उभा राहिलो आणि वचन दिलं.